धन्यवाद ताई यानंतर राष्ट्रवादी युवकचे प्रदेश अध्यक्ष मयुर भाषे ते कळतो की आपलं मनोगत थोडक्यात व्यक्त करावं अजून बरेच वक्ते बाकी आहेत महत्वाचे आज दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आणि चार जूनला होणारे खासदार भास्कररावजी सर यांच्या प्रचारार्थ आयोजित सभेला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित महाराष्ट्राची आण बान शान आणि स्वाभिमान आदरणीय पवार साहेब राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष ज्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष नाही तर तो, तो परिवार आहे ही भावना प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनामध्ये रुजवली असे आदरणीय जयंत पाटील साहेब आदरणीय व्यासपीठ मी सर्वांची माफी मागतो आणि खरं तर मगच खूप वेळापासून पावसामध्ये उपस्थित असलेले सर्व बहादर कार्यकर्ते साहेब मगाशी आपण यायच्या अगोदर सत्तेचा खर तर लोकशाही आता संपली काय ही दोन हजार चोवीसच्या चार जूनच्या निकालाच्या नंतर आपल्याला कळल पण मनमाडमध्ये तर लोकशाही आजच संपली याचा अनुभव आम्ही घेतला कारण आमच्याकडे येणाऱ्या कार्यकर्त्याच्या गाड्या अडवल्या गेल्या प्रशासनाने त्यांच्या गाड्या अडवल्या पण प्रशासनाने एक गोष्ट लक्षात ठेवावी आता वारं बदललंय तुम्ही आमच्या लोकांना त्रास देऊ नका आम्ही कुणाच्या नादाला लागत नाही आमच्या नादी कोण लागला तर आम्ही असा तसा त्याला सोडत नाही आज तुम्ही रेडीचा डाव करू नका आज भास्करराव भगरे सारखा एक सामान्य कार्यकर्त्याला पवार साहेबांनी लोकसभेची उमेदवारी दिली आज एक सर्वसामान्य कार्यकर्ता त्याची निष्ठा बघून आदरणीय पवार साहेब आपण त्याला उमेदवारी दिली अनेक मोठाले नेते हे साहेब आपल्याला सोडून गेले ज्या नेत्यांना आपण सगळं दिलं आमदार क्या दिल्या खासदार क्या दिल्या मंत्रीपदा दिली तरी ते लोक सोडून गेले पवार साहेब आपको पवार साहेब आपको आपण ते नाही थे वफा का मतलब क्या था आज ती सगळी लोक आपल्याला सोडून गेली पण साहेब या काळात देखील आपल्यावर प्रेम करणारा सर्वसामान्य माणूस हा कुठेही हल्ला नाही आणि त्याची प्रचिती आज महाराष्ट्रात येते की सर नेते जरी आपल्याला सोडून गेले असले तरी सर्वसामान्य जनता ही शरद पवार साहेबाच्या पाठीशी आहे मला एक पत्रकारांनी विचारलं पक्ष फुटल्यावर की आता कसं होणार सगळे नेते सोडून गेले त्यावेळेला मी त्या पत्रकाराला एवढं सांगितलं की पावडर खाऊन तयार केलेली बॉडी जमीन विकून आलेला पैसा आणि पवार साहेबाला सोडून गेलेला नेता हा राजकारणात जास्त काळ टिकत नाही उद्या ह्या सगळ्या लोकांना आपल्याला धडा शिकवायचा आहे मित्रांनो आताची निवडणूक जातीपातीवर घेऊन जायची सुरुवात झाली देशाचे पंतप्रधान मोदी साहेब हे महागाई कमी करतो म्हणले होते भ्रष्टाचार मुक्त करतो म्हणले होते शेतकऱ्याच्या मालाला दोन पट भाव देतो म्हणले होते आता तिथून सबका साथ सबका विकास म्हणणारे मोदी साहेब आता म्हणायला लागले की मुस्लिमाच्या घरात जास्तीचे लोक जन्माला येत आहेत अहो मोदी साहेब तुम्ही देशाचे प्रधानमंत्री आहेत तुम्ही जातीपातीचं राजकारणावर बोलणं हे योग्य आहे का दोन हजार दोन पासून हमदो हमारे दोचा कायदा झाला म्हणून आज सगळ्याच्या घरात दोनच आपत्ती आहेत मोदी साहेब पण मला तुम्हाला नम्रपर्यंत सांगायचंय की तुमच्या वडिलाला सहा आपत्ती आहेत तुम्ही त्यातला तीन नंबरचा आपत्ती आहे मोदी साहेब मग आम्ही काय म्हणायचं पण ही निवडणूक ही जातीपातीवर नाही आहे मोदी साहेब जी लोक ही निवडणूक जातीपातीवर नेऊ इच्छितात त्यांना मला एवढं सांगायचंय की ना मंदिर की बात हो मस्जिद की बात हो ना मंदिर की बात हो ना मस्जिद की बात हो युवा बेरोजगार है पहले उसके निवालों की बात हो मेरे नींद को दिक्कत ना भजन से है ना आदान से है मेरे नींद को दिक्कत ना भजन से है ना आदान से है मेरे नींद को दिक्कत मरते हुए किसान और खुदकुशी करते हुए किसान और मरते हुए जवान से है आज शेतकारी मर है जवान मरतोय आणि तुम्ही जातीपतीचं राजकारणात त्या ठिकाणी व्यस्त आहात मला फक्त एवढंच सांगून आपल्याला मी माझं भाषण संपवणार आहे दोन हजार चौदाचं चा मोदी साहेबाचं भाषण आपल्यापैकी कुणाला आठवत आहे काय म्हणले होते मोदी साहेब तेवढं मात्र पक्क लक्षात आहे अजून पण वाट बघतायत वाटतं पंधरा लाखाची टोपे साहेब मी मोदी साहेबाचं भाषण एकदाच ऐकलं आमच्या बीडला त्यांची सभा होती देशाचे प्रधानमंत्री पदाचे उमेदवार काय बोलणार आहेत म्हणून आमच्या बीडच्या सभेचा आवाज राजीव गांधी गार्डन पर्यंत येत होता तिथं आम्ही चहा प्यायला बसलो त्या चहाच्या हॉटेलच्या शेजारी काही फ्रूटचे गाडे होते त्यात एक बागवानचा किळीचा गाडा होता तो बागवान किती हुशार होता टोपे साहेब मला आज कळत आहे कारण मला मोदी साहेबाचाही आवाज ऐकायला यायचा आणि त्या किडीवा बागवानचाही आवाज मला ऐकायला यायचा मोदी साहेबांनी भाषण सुरू केलं भाई और बहिनो 2014 में अगर भारतीय जनता पार्टी की सरकार बनती है और मैं देश का प्रधानमंत्री बनता हूं तो मैं विदेश में जाऊंगा काला धन लेकर वापस आऊंगा और आप सबके खाते में यूं ही मुफ्त में पंद्रह पंद्रह लाख रुपए दाल दूंगा इकडून बागवान माहिती घ्या केळ ती पंधरा लाखाची घोषणा देशमुख साहेब तुमच्याकडे किती लोकांना खरी वाटली मला माहित नाही पण दुसऱ्या दिवशी एक पट्ट्या माझ्याकडे सकाळी सकाळी ऑफिस मध्ये आला मला म्हणला मैबूब भाई माझा योग्य कार्यक्रम करे झालाय मी म्हणलं भाऊ काय झालं म्हणलं आता मला आयुष्यात काही काम करायची गरज नाही मी म्हणलं काय लॉटरी बिटरी लागली का काय मला लॉटरी लागायची काय गरज आहे माझ्या घरात दहा लोक आहेत पंधरा लाख गुणिले दहा दीड कोटी एका पठ्ठ्याने तर वर्षभर पर्यंत अगोदर पर्यंत मोदी साहेबांच्या पंधरा लाखाची वाट बघितली मी खोट सांगत नाही मीडियाला बातमी आली तुम्ही गुगल वर युट्यूब वर सर्च करा औरंगाबाद जिल्ह्यातल्या पैठण तालुक्यातल्या पातोडच्या एका भक्ताच्या खात्यावर पंधरा लाख आले जशी बँकेची एंट्री पडली भक्ताने मागचा पुढचा काही विचार केला नाही डायरेक्ट पत्र काढलं आणि खरखर मोदी पत्र लिहिलं की धन्यवाद मोदी साहेब माझ्या खात्यावर पंधरा लाख पाठवले बँकेतून पैसे काढले घराचं बांधकाम सुरू केलं आणि अख्ख्या गावात सांगत सुटला एकटाच पठ्ठ्या इमानदार होतो म्हणून माझ्याच खात्यावर पंधरा लाख आले सहा महिन्यापूर्वी बँकेचं त्याला प्रेमपत्र आलं आणि बँकेने त्या प्रेमपत्रात म्हणलं की तुमच्या खात्यावर जे पंधरा लाख आले ते ग्रामपंचायतच्या वित्त आयोगाचे पैसे खाते नंबर चुकलाय तुम्ही ते पैसे परत भरा नसता तुमच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल आणि मग भक्ताचे डोळे उघडले आणि भक्तानं बँकेला पत्र लिहिलं की माझ्या खात्यावरच्या पंधरा लाख रुपयाच मी घर बांधलंय आता द्यायला माझ्याकडे पैसे नाही तुम्ही होम लोन करा मी हप्त्यानं पैसे भरतो आता विचार करा मोदी साहेबांच्या भरोशावर भक्तानं घरच बांधलं दुसरं काही केलं असतं तर नरेंद्र मोदी साहेबांनी भाषण सुरू केलं मित्र पचहत्तर रुपये लिटर का पेट्रोल 35 रुपये लिटर में मिलना चाहिए के नहीं मिलना चाहिए चौवन रुपये लिटर का डीजल तीस रुपये लिटर में मिलना चाहिए के नहीं मिलना चाहिए 350 रुपये का रुप रसोई गैस बहन जी 150 रुपये में मिलना चाहिए के नहीं मिलना चाहिए इकडून बागवान म्हणायचा घ्या केळ मोदी साहेब म्हणायचे अगर मी देश का प्रधानमंत्री बनता हूं, तो हर साल मेरे युवा के लिए दो करोड रोजगार दूंगा इकडून बागवान म्हणायचा घ्या केळ आता मला खरं सांगा मन मार नो देवाची शपथ घेऊन दहा वर्षाच्या नंतर तुम्हाला देखील वाटायला लागलं ला का नाही मोदी साहेबांनी आपल्याला दिलेत काय हे सगळ्यांचं म्हणणं आहे पण या सगळ्या गोष्टीहून मित्रांनो तुमचं माझं लक्ष विचलित करण्यासाठी एखादी हिंदू मुस्लिमची दंगल घडवली जाईल एखादं भारत पाकिस्तानचं युद्ध समोर आणलं जाईल पण या सगळ्या गोष्टीहून आपल्याला लक्ष विचलित होऊ द्यायचं नाही आपल्याला महाविकास आघाडीचं सरकार आणायचं आणि या नरेंद्र मोदी सरकारला तडी पार करायचं यासाठी उद्याच्या वीस तारखेला आपल्याला सरांच्या तीन नंबरच्या तीन नंबरच्या अनुक्रमांकावर तुतारीच्या धारी माणूस याच्या समोर त्या ठिकाणी बटन दाबून विजयी करायचंय करणार का विजयी करणार का एक सामान्य कार्यकर्त्याला साहेबांनी उमेदवारी दिली त्याला विजय करण्याचा विश्वास आपण सगळ्यांनी द्यावा एवढीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र यानंतर माजी आरोग्य मंत्री आमदार राजटोपे साहेब